आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
बागलाण तालुक्यातील नामपुर इंग्लिश स्कूल नामपूर येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. बाळशास्ञी जांभेकर यांचे स्मृती दिनानिमित्ताने आज पत्रकार दिन साजरा करण्यात येऊन विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने श्रीहरी परिवार चौकात एका पिंपळ वृक्षाचे रोपण करण्यात येऊन जिल्हा परिषद शाळेतील पाच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. पत्रकार दिनाच्या निमित्ताने श्रीहरी शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक प्रतिष्ठानचे वतीने नामपूर येथील मविप्र महाविद्यालयाचे प्राचार्य महेंद्र सावकार यांचा विशेष पुरस्काराने गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष शरद हरी नेरकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त अध्यापक प्रवीणजी सावंत हे होते. शालेय समिती अध्यक्ष विलास सावंत, किरण सावंत, अरुण वाघ, पत्रकार प्रशांतजी बैरागी, सतीश कापडणीस, शरद खैरनार, विनोद पाटील वामनशिदे यांनी संबोधित केले. पत्रकार दिनानिमित्ताने पत्रकार बंधूंचा गौरव करण्यात आला. आभार प्रदर्शन कार्यक्रमाचे आयोजक श्रीहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद नेरकर यांनी मानलेत. Lokprabodhan Marathi news network Maharashtra, Vaman Shinde, Nampur.
शिक्षकांबद्दल आम्ही विचारतो, शिक्षक कसे आहेत, तर प्रत्येक विद्यार्थी सांगतो आमचे शिक्षक खूप छान आहेत. आणि तुमच्या शिक्षकांचा अध्यापनाचा जो आरसा आहे तो गावात विचारल्यानंतर चांगला मिळतो, याच्यात आम्हा नामपूरकरांना खूप आनंद आहे. मुख्याध्यापक सावकार सर एक आगळं वेगळं नेतृत्व, एक शिस्तीत वाढलेला शेतकऱ्याचा मुलगा, त्यांची प्रत्येक हालचाल जर बघितली तर अत्यंत शिस्तप्रिय, त्यांच्या प्रत्येक हालचालीमध्ये उत्साह जाणवतो, त्यांचं वागणं, बोलणं, चालणं, त्यांची वर्तणूक सर्व शिस्तप्रिय आहे.